नमस्कार. मुद्दामून मकरंदने खूपच घाणेरडा डाव खेळलेला असतो. मुद्दामून सर्वांना सांगितलेलं असतं की ऋषिकेशने सगळ्यांचे पैसे खाल्ले आहेत म्हणून, आणि सगळे गावकरी पेटून उठलेले असतात आणि ते नानासाहेबांच्या घराजवळ जाऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करत असतात. तेव्हा नानासाहेब ऋषिकेशला बोलतात, ऋषिकेश हे सर्व काय आहे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, नाना प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा नाना, नाना मी असं काहीच केलेलं नाही, तुम्हाला तर माहितीच आहे ना. तेव्हा मात्र नाना मोठ्याने बोलतात, बस झालं. तेवढ्यात तिथे जानकी आलेली असते आणि जानकी त्या गावकऱ्यांना बोलते, ऋषिकेशनी असं काहीच केलेलं नाही, त्यांनी तुमचे पैसे खाल्लेले नाहीत आणि याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, तुमचा नाही का त्याच्यावरती विश्वास? प्लीज त्याच्यावरती विश्वास ठेवा, असं वागू नका, त्याला एक संधी तरी द्या. तेव्हा मात्र गावकरी म्हणतात, आमचासुद्धा ऋषिकेश दादांवरती विश्वास होताच, पण आता मात्र त्यांच्याबद्दल मनात शंका निर्माण झाले. तेव्हा जानकी बोलते, प्लीज या शंकेला थांबवा आणि प्लीज ऋषिकेशवरती विश्वास ठेवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी खातर तरी गावकरी ऋषिकेशवरती विश्वास ठेवतील का? आणि खरोखर जानकी मकरंदच्या नाकावर टिचून ऋषिकेशची साथ देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.